मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल लोकसत्ता वृत्तपत्रातील ही बातमी, युवा प्रशिक्षण योजनेत फक्त अकरा महिने संधी, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे स्पष्टीकरण. सदर बातमीचा धिक्कार असो. सुरुवातीला आपण लोकसत्ता वृत्तपत्रातील बातमी सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, युवा प्रशिक्षण योजनेत फक्त अकरा महिने संधी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत निवड झालेल्या शिकाऊ उमेदवारांना अकरा महिने प्रशिक्षणाच्या उद्देशाने रोजगाराची संधी दिली जाईल. त्यांना शासकीय किंवा खाजगी सेवेत कायम केले जाणार नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी स्पष्ट केले. विनियोजन विधेयक मंजुरीसाठी मांडण्यात आले असता काँग्रेसचे विजय वड वडेट्टीवार आणि नाना पटोले यांनी शिकाऊ कामगारांना शासकीय सेवेत कायम करून त्यांना रोजगाराच्या संधी दिल्या जाव्यात अशी मागणी केली होती. सध्या बेरोजगारी वाढली आहे, त्यातूनच सध्या शिकाऊ म्हणून नियुक्त झालेल्या युवकांना सेवेत कायम केल्यास त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सुटेल, याकडे वडेट्टीवार आणि पटोले यांनी लक्ष वेधले. त्यावर ही योजना फक्त अकरा महिन्यांसाठीच असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. पदवी किंवा पदविकाधारक होऊन बाहेर पडलेल्या युवकांना अनुभव मिळावा या उद्देशाने सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. यात आधी खाजगी सेवेत शिकाऊ म्हणून अकरा महिने रोजगाराची संधी देण्याची योजना होती. त्यानंतर त्यात सरकारी सेवेचा समावेश करण्यात आला. ही योजना फक्त अकरा महिन्यांसाठीच आहे. यामुळे युवकांना सेवेत कायम केले जाईल या भ्रमात कोणी राहू नये, असे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजित पवार यांनी स्पष्ट केले. तरी मित्रांनो, आपल्याला आता या पुढील पाच महिन्यामध्ये अधिक लढा तीव्र करावा लागेल व त्या ठिकाणी कायम कसं केलं जाईल यासाठीच फक्त विचार करावा लागेल. तरी मित्रांनो, सर्व मित्रांनी एकजूट दाखवा आणि पुन्हा आपला लढा यशस्वी करून दाखवा. धन्यवाद मित्रांनो.